महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेस दोन मार्च पासून सुरुवात झाली. पण पहिल्याच मराठी पेपरला राज्यात भरारी पथकाने एकशे शहात्तर कॉप्या पकडल्या. प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष म्हणजे दहावीचं वर्ष असतं. एकदा नववीतून दहावीत एखादा विद्यार्थी गेला की घरातील आजूबाजूची मंडळी महत्वाचं वर्ष म्हणून सांगत राहतात. या वर्षी चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगले मार्क्स मिळवून चांगलं क्षेत्र निवडलं पाहिजे असं बरेच जण सांगत असतात. अख्खं वर्ष हे क्लास अभ्यासिकेमध्ये गेल्यानंतर शेवटी मुख्य परीक्षेचा दिवस उजाडतो. त्यावेळी सर्वजण परीक्षेला जाताना शुभेच्छा देतात. आई बाबा, मित्रपरिवार शाळेपर्यंत पोहोचवण्यास येतात. तर दहावीच्या परीक्षेस दोन मार्च दोन हजार तेरा पासून सुरुवात झाली. या परीक्षेस एकूण वीस हजार पाचशे सात शाळांमधून विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. पुणे विभागातून दोन लाख पंच्याहत्तर हजार आठशे सहा विद्यार्थी परीक्षेस बसलेत. या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर गैरप्रकार रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात सात याप्रमाणे दोनशे चोपन्न भरारी पथके नेमण्यात आली आहेत. मराठीच्या पहिल्याच पेपरने सुरुवात झाली. तर भरारी पथकाने पहिल्याच दिवशी राज्यात कॉपीचे एकशे शहात्तर प्रकार पकडले. त्यात विभागीय मंडळानुसार पुणे अठ्ठावीस, नागपूर त्र्याऐंशी, औरंगाबाद दहा, मुंबई शून्य, कोल्हापूर सहा, अमरावती पाच, नाशिक त्रेचाळीस, लातूर एक, कोकण शून्य.